मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Farming या यूट्यूब चॅनलमध्ये. या यूट्यूब चॅनलद्वारे आपण विविध प्रकारच्या पिकांची माहिती घेत असतो आणि त्यावर चर्चा करत असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे sweetcorn मका लावण्या अगोदर त्याच्या बियाण्यावर कुठलं कुठलं औषध आपल्याला लावायचं आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्याला माहीत आहे की मका लावल्यानंतर त्याच्यावर बुरशीचा रोग येतो, नंतर त्याच्यावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतो, त्यानंतर मित्रांनो कुजवण हा रोग होतो. अशा काही रोगांपासून वाचण्यासाठी आपण जर बियाण्यावर पहिलंच जर औषध उपचार केले आणि नंतर ते बियाणं जर लावलं तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी ते रोग जे आहेत ते आपल्या पिकांवर येत नाहीत. तर याबद्दलच आज मी आपणाला कुठल्या रोगासाठी कुठलं औषध वापरावं याबद्दल आपल्याला सांगणार आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो वेगवेगळ्या आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. आपण सगळ्यात पहिल्यांदा बुरशीबद्दल बोलूया. बुरशी हा रोग रोखण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच जर औषध बियाण्यावर लावून नंतर ते बियाणं जर लावलं तर मित्रांनो आपल्याला बुरशी ह्या रोगापासून आपला मका हा वाचू शकतो. तर त्या बुरशीपासून आपला मका वाचवण्यासाठी मित्रांनो कार्बनडाझिम म्हणून एक औषध मिळतंय. ते औषध दोन ते तीन ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी मित्रांनो वापरायचं आहे. आणि दुसरं एक औषध मिळतंय ज्याला thiram म्हणतात, ते मित्रांनो तीन ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी ते औषध वापरायचं आहे. आणि मित्रांनो तिसरं औषध मिळतंय mencozeb म्हणून, ते आपल्याला दोन ते तीन ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी मित्रांनो आपल्याला वापरायचं आहे. तर हे झालं मित्रांनो बुरशीसाठी औषध. त्यानंतर आपल्याला माहीत आहे की मक्यावर हे लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा सुद्धा जास्त येत असतो. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो एमिडाक्लोप्रिड हे औषध आपल्याला पाच मिली प्रति किलो बियाण्यासाठी वापरायचं आहे. आणि परत दुसरं जे औषध आहे मित्रांनो ते म्हणजे थायोमेथोक्साम, हे चार ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी आपल्याला मित्रांनो वापरायचं आहे. ह्या औषधामुळे आपल्याला जो आहे ते लष्करी अळीचा प्रभाव ते पूर्णपणे आपल्या मक्यावरून कमी करून टाकतोय आणि आपल्या मक्याला अळीपासून मित्रांनो सुरक्षित ठेवतोय. तर मित्रांनो आपण बऱ्यापैकी बघतो की आपण डायरेक्ट बियाणं आणतो आणि त्यानंतर ते बियाणं डायरेक्ट टोकून नंतर आपण त्यावर जे नंतर रोग येतात त्यावर आपण उपचार करत बसतो. पण जर आपण पहिल्यापासूनच जर या औषधांचा वापर केला आणि जर बियाण्यामध्ये ते औषध जर मित्रांनो मिसळलं आणि नंतर बियाणं टोकलं तर बऱ्यापैकी आपल्याला रोगाच्या प्रादुर्भावापासून आपण वाचू शकतो. जसं आता आपण बघतो की लहान मुलांना वेगवेगळे डोस देतात, कारण जेव्हा ते मोठे होईल तेव्हा त्यांना कुठलाही रोग येऊ नये यासाठी ते लहानपणीच डोस दिले जातात. तसंच मित्रांनो आपण सुद्धा बियाणं लावण्याच्या अगोदरच हे औषध आपल्याला वापरायचं आहे. पूर्णपणे जरी ते रोग संपला नाही तरी काही प्रमाणात मित्रांनो चाळीस ते पन्नास टक्के प्रमाणात तो रोग मित्रांनो कमी येऊ शकतो आणि यामुळे आपल्याला नंतर होणाऱ्या खर्चाची बचत होऊ शकते. आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकऱ्यांबरोबर मित्रांबरोबर मित्रांनो शेअर करा. Thank you, धन्यवाद.